भरती लवकरच आप चालू होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, सगळ्यांनी उत्तर देण्याचा पटकन प्रयत्न करायचा आहे. बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, चला द्या उत्तर पटकन. <clears throat> जे नवीन आले असेल बघा सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सगळ्यांनी टेलिग्रामसुद्धा या ठिकाणी जॉईन करून घ्यायचं आहे. पहा किती बघा ऑप्शन क्रमांक किती तालुके आहेत, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा सात, सॉरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत असं विचारलं या ठिकाणी. मतदारसंघ बघा या ठिकाणी सात आहेत, लक्षात ठेवा. आणि तालुके बघा या ठिकाणी तेरा तालुके आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती आहेत बघा तेरा तालुके आहेत बघा. ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर होईल, तेरा तालुके आहेत, लक्षात ठेवा. बुलढाणा जिल्ह्याचं क्षेत्रफळ नऊ हजार सहाशे एकसष्ट चौरस किलोमीटर आहे. पहा हिरवा आश्रम या ठिकाणी बघा विवेकानंद आश्रम आहे बघा. बुलढाणा जिल्हा अमरावती या विभागामध्ये येतो. कोणत्या? अमरात अमरावती अमरावती या विभागामध्ये बुलढाणा जिल्हा येतो. सिंदखेड राजा हे राजमाता जिजाऊचं जन्मगाव सुद्धा आहे बघा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व सर्व धर्म समभाव असलेला सैलिनी बाबा दर्गा सुद्धा आहे आणि शेगाव गजानन महाराजांचं मंदिर गजानन या ठिकाणीच आहे. नेक्स्ट आहे पहा यवतमाळ व वाशिम हे जिल्हे, काय प्रश्न आहे पहा, यवतमाळ आणि वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात? नागपूर, मराठवाडा, चंद्रपूर का अमरावती? द्या उत्तर. तर मित्रांनो यवतमाळ आणि हे वाशिम हे जे काही जिल्हे आहेत हे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतात, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये बघा अमरावतीमध्ये कोणकोणते जिल्हे येतात, अमरावती, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, अकोला, लक्षात ठेवा मित्रांनो, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम असे एकूण चार जिल्हे अमरावती विभागामध्ये येतात. नेक्स्ट बघा अकोला शहरामधील भुईकोट किल्ला कोणता आहे? अकोला शहरातील भुईकोट किल्ला कोणता आहे? चला द्या उत्तर. सगळ्यांनी उत्तर कमेंट करायचं आहे मित्रांनो, ज्यांना पण उत्तर येत असेल, कारण की कमेंटमध्ये उत्तर टाईप केल्याने आपल्याला काय होतं बघा लक्षामध्ये राहतं की आपण याचं कुठं ना कुठं काहीतरी कांड केलेलं आहे, समजलं? तर अकोला शहरामधील भुईकोट किल्ला कोणता आहे? तो याचा करेक्ट आन्सर बघा असदगड. कोणता बघा असदगड हा आहे. अकोला शहरातील भुईकोट किल्ला असदगड या नावाने ओळखतात. हा किल्ला बघा खाजा अब्दुल लतीफ यांनी कुणी बांधला होता? खाजा काय नाही बघा खाजा अब्दुल लतीफ यांनी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये, किती अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये बांधून पूर्ण केला होता. आणि नरनाळा हा किल्ला अकोला जिल्ह्यामधील अकोट तालुक्यामध्ये, अजून एक किल्ला आहे बघा नरनाळा, हा सुद्धा अकोट तालुक्यामध्ये स्थित आहे, समजलं?
पुढचा प्रश्न आहे पहा, अकोला जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? अकोला जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? चला अतिशय I am P question आहे. अकोला जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत सांगा पटकन. किती आहेत बघा, चोवीस पोलीस ठाणे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, चोवीस पोलीस ठाणे आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये चोवीस पोलीस ठाणे येतात. अकोला जिल्ह्यामध्ये बघा सात तालुके आहेत. किती? सात तालुके आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये पाच विधानसभा मतदारसंघ आहेत आणि एक लोकसभा मतदारसंघ. खासदार किती आहेत बघा, एक, विधानसभा पाच, आमदार पाच. लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे पहा, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला होता? अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा हा कधी स्थापन झाला होता? द्या उत्तर. वाहक देवीदास, निलेश, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा अकोला जिल्ह्याचं ज्यावेळेस विभाजन झालं तर नवीन वाशिम जिल्हा हा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या ठिकाणी पहा, एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या ठिकाणी नवीन वाशिम जिल्हा झा तयार झाला होता. आलं लक्षात? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला नवीन तयार झाला होता. अकोला जिल्ह्याला कॉटन सिटी, कोणता? कॉटन सिटी म्हणून ओळखलं जातं अकोला जिल्ह्याला. आणि मित्रांनो सव्वीस ऑगस्ट हे पण लक्षात ठेवा, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूर जिल्ह्यामधून गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती झाली होती. आणि एक मे कधी? एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण झाला होता. जिल्हा विभाजनावर शंभर टक्के प्रश्न असतो, त्यामुळे सगळं काही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे पहा, ऋणमोचन, काय प्रश्न आहे पहा, ऋणमोचन हे मुगलेश्वर देवस्थानासाठी प्रसिद्ध ठिकाण हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, कोणत्या तालुक्यामध्ये आहे? बरोबर आहे, भाक भातकुली कोणत्या तालुक्यामध्ये मित्रांनो? भातकुली तालुक्यामध्ये बघा. पुढचा प्रश्न आहे पहा, अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता आहे? अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता आहे? चला अतिशय I am P question आहे, अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता आहे? कोणता आहे बघा, सांगा पटकन. बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अमरावती. वाशिम बरोबर आहे. कोणता नाही आहे? पटपट उत्तर द्यायचं आहे मित्रांनो सगळ्यांनी. तत्पूर्वी बघा आपण पोलीस भरतीसाठी आपण पुस्तक आणलेले आहेत पहा, एकदम सोपी आणि एकदम सुटसुटीत पुस्तक आहे मित्रांनो. पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच दोन हजार चोवीसमध्ये बघा याची प या ठिकाणी आवृत्ती आपण काढलेली पाचवी प्रश्नपत्रिकाचा संच आहे मित्रांनो. या जर पाहिला तर यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ताचं आपल्याला अचूक आणि जबरदस्त स्पष्टीकरण एकदम सोप्या भाषेमध्ये असणारे सोळा हजार नऊशे एक्कावन्न प्रश्न मित्रांनो असणारे. जर मला मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल ते पण एकाच पुस्तकामध्ये, तर आपल्यासाठी मित्रांनो स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं बघा चारशे अकरा बघा चारशे अकरा प्रश्नपत्रिका संचय हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या मित्रांनो. यामध्ये मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या महाराष्ट्र पोलीस शिपाई, वाहन चालक बघा वाहन चालक, त्याच्यानंतर एस आर पी एफ, लोहमार्ग पोलीस शिपाई अशा एकूण बघा ऐंशी प्रश्नपत्रिकांचा समावेश बघा किती ऐंशी प्रश्नपत्रिकाचा समावेश असणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो टोटल आपल्याला अभ्यास करून घेतला जाणार आहे. स्पेशल चालू घडामोडी असे एकूण बघा तीनशे एकतीस संभाव्य प्रश्नपत्रिका सुद्धा आपल्यासाठी असणार आहेत बघा. आणि प्रत्येक प्रश्नपत्रिकामध्ये आपल्याला पंचवीस प्रश्नांच्या या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. चालू घडामोडी सुद्धा यामध्ये आपल्याला येणाऱ्या पेपरसाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं असणार आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि हे पुस्तक लगेच विकत घ्या मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो पोलीस भरती आठशे बारा भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा भाग दोन यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला जवळजवळ पन्नास हजार जर तुम्ही प्रश्न केले, मला नाही वाटत मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कोणत्या प्रश्नाला अडचण येईल. नुसते प्रश्न सोडवत राहायचे मित्रांनो, त्यामुळे लगेच लगेच या ठिकाणी घ्यायचे आपल्याला पुस्तक. अतिशय आपल्याला लवकरात लवकर घ्यायचे, कारण की तुम्ही जर समजलं. नेक्स्ट आहे पहा, अमरावती जिल्ह्याची किती तालुके आहेत? अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. अमरावती जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? किती आहेत? अकरा, बारा, तेरा का चौदा? द्या उत्तर. उत्तर कोणाचंच नाही आलं अजून.